श्री.संत गजानन महाराज पुण्यतिथी ऋषी पंचमीला श्रींचा भव्य महोत्सव, लाखो भाविकांची मांदियाळी. कारंजा लाड श्री संत गजानन महाराजांचा 115वा समाधी सोहळ्यानिमित्त गुरुवारी 28 ऑगस्ट 2025 रोजी एक दोन नव्हे तर तब्बल 115व्या वर्षांनीच गुरुवार दिवशी पुण्यतिथी येण्याचा सुवर्णमय अमृतयोग आला. त्यानिमित्त निष्काम कर्मयोगी ज्येष्ठ सेवाधारी सुरेशराव ठाकरे गुरुजी यांच्या मार्गदर्शनात प्राप्तकाली सुरोष दाम्पत्याकडून श्रींच्या मूर्तीचा दुग्धाभिषेक करण्यात येऊन मंदिराचे पुजारी वेदशास्त्र संपन्न पुरोहित महेश महाराज पांढरकर यांच्या मंत्रोच्चाराद्वारे पूजन, हारार्पण आणि प्राप्तकालीन महाआरती घेण्यात आली. तर दुपारी 12 वाजता कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या कर्तव्यपर आणि लोकप्रिय पोलीस निरीक्षक तथा ठाणेदार दिनेशचंद्र शुक्ला साहेबांच्या हस्ते श्रींची महाआरती घेऊन मंदिराचे प्रांगणात भव्य असा महाप्रसाद संपन्न झाला. यावेळी स्वतः ठाणेदार शुक्ला यांनी महाप्रसादाचं वितरण करून शुभारंभ केला. संत गजानन महाराजांचे शेकडो स्वयंसेवक सेवाधारी प्रसादाचे वितरण करत होते. कारंजा शहरातील हजारो भाविकांनी शांतता, संयम, शिस्तीने प्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाकरिता मंदिराचे सेवाधारी निष्काम कर्मयोगी सुरेशराव ठाकरे गुरुजी, गजाननराव कडू, पुणेवार मिट्टूभाऊ सांगानी, बिपिन वाणी, किशोर पाटील बावक्काल, हरिभक्त परायण दिगंबर महाराज महाजन, साहेबराव पापडे, संजय कडोळे, नवघरे काका, राजूभाऊ असलमोल, गजानन सोळंके, किरण साळवे आदींनी स्वयंसेवा दिली. दुपारी 4 वाजता कार्यक्रम संपल्यानंतर कारंजा शहरात ढगफुटी होऊन प्रचंड पाऊस कोसळला. मात्र सुरेशराव ठाकरे आणि सेवाधाऱ्यांच्या योग्य नियोजनामुळे कार्यक्रम हर्षोल्लासात पार पडला. या कार्यक्रमासाठी सेवाधारी संजय मधुकरराव कडोळे पत्रकार यांच्या हस्ते मागील गुरुवार 21 ऑगस्ट रोजी श्रींचा अभिषेक होऊन तीर्थस्थापन करण्यात आले. तर श्रींचे तीर्थ कलश विसर्जन त्यांच्याच हस्ते 28 ऑगस्ट ऋषी पंचमी रोजी करण्यात आले. बातमी संकलन ज्येष्ठ पत्रकार संजय कडवळे आणि गणेश लहाने. मालेगाव तालुका प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.